जेव्हा काम चालू होतं त्यावेळीसुद्धा प्रशासनाच्या लक्षात आणलं हे काम निकृष्ट दर्जाचं आहे म्हणून, परंतु या ठिकाणी सगळीकडे डोळेझाकपणा प्रशासनाकडून केला गेला आणि त्यावेळी आज आम्हाला हे आंदोलन छेडावं लागलं. या ठिकाणी आम्ही प्रशासनाकडे मागणी केलेली आहे की या संबंधित तात्काळ कारवाई करा. 2 महिने झाले चौकशी करतो या नावाखाली फक्त हे डिपार्टमेंट झोपलेलं आहे आणि त्यामुळे यांना जाग आणण्यासाठी आज खऱ्या अर्थाने इथं बँडबाजा बारात आणण्यात आलं. यांना जाग आणून देण्यासाठी की संबंधितावर तात्काळ कारवाई करा. आम्हाला इथे कार्यकारी अभियंता आहेत, त्यांनी आज आश्वासन दिलेलं आहे की आम्ही चौकशीचा अहवाल तात्काळ 2 दिवसात येणार आहे आणि त्या पद्धती रेसिंगकडे मागणी करणार आहोत की संबंधितांवर कारवाई करा. परंतु त्यासुद्धा आम्ही थांबणार नाही आहोत. तर संबंधित डिपार्टमेंटला किंवा कार्यकारी अभियंत्यांना आम्ही सक्त सांगितलेलं आहे की या 15 दिवसाची मुदत देतो. 15 दिवसात जर कारवाई झाली नाही तर 21 ढोल आणि इथे गाढव आणून गाढवाला समोर यांच्या समोर सलामी दिली जाईल. कारण हे गाढवासारखं काम या डिपार्टमेंटचं चालू आहे, हे आम्हाला जनतेसमोर आणावं लागेल.